राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून दोन गट झाले, पण अलीकडच्या काही घटना बघता दोघांमध्ये दुरावा कमी होत असल्याचं चित्र आहे. भविष्यात दोघेही एकत्र येतील असं आताच दाव्याने सांगता येत नसलं तरी त्यांच्यातली जवळीक वाढत असल्याचं जाणवत आहे, अशी चर्चा सध्या होऊ लागली आहे. दोन पवार वेगवेगळे झाल्यानंतर अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांचं राज्यसभा सदस्यत्व रद्द करावं अशी याचिका शरद पवार गटाने राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्याकडे केली होती. त्यावेळी वंदना चव्हाण आणि फौजिया खान यांचं राज्यसभा सदस्यत्व रद्द करण्याची याचिका अजित पवार गटाकडून करण्यात आली होती. मात्र यावर कोणतीही कारवाई पुढे करू नये असं पत्र दोन्ही गटांनी दिलं आणि त्या आधारे दोन्ही याचिका धनखड यांनी निकाली लावल्या. एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर उद्धव सेना आणि शिंदे सेना यांच्यात ताणतणाव आजही कायम आहे. हे दोन्ही नेते एकमेकांकडे पाहणं देखील टाळतात. शरद पवार आणि अजित पवार हे ठाकरे शिंदेप्रमाणे एकमेकांवर सडकून टीका करताना दिसत नाहीत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जयंत पाटील यांची भेट झाली. त्यात ऊस शेतीमध्ये AI तंत्रज्ञानाच्या वापरासंबंधी चर्चा झाली. तिथे अन्य काही जणही उपस्थित होते. या भेटीत राजकीय चर्चा काहीही झाली नाही. या भेटीचे चुकीचे अर्थ काढू नका असं अजित पवारांनी सांगितलं. मात्र या भेटीमुळे तर या दोन पक्षांमध्ये जवळीक निर्माण झाली आहे का अशी चर्चा वाढू लागली आहे. पुण्याच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये नियामक मंडळाच्या बैठकीसाठी शरद पवार, अजित पवार, जयंत पाटील, वळसे पाटील हे नेते शनिवारी गेले होते. त्यावेळी अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यात बंदद्वार चर्चा झाली. त्या निमित्ताने दोघे जवळ येत असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले. विधिमंडळाच्या चालू अधिवेशनात दोन पक्षांचे बडे नेते, मंत्री एकमेकांसोबत बरेचदा जेवण करताना दिसले, हास्य विनोद करताना दिसले. छगन भुजबळ, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यात संवाद असल्याचं स्पष्ट दिसून आलं. उद्धव सेनेचे आमदार शिंदे सेनेच्या मंत्र्यांकडे काम घेऊन फारच अभावाने जातात. इकडे अजित पवारांच्या मंत्र्यांकडे शरद पवारांचे आमदार अगदी सहज जाऊन कामं करवून आणतात. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये शिंदे सेना, उद्धव सेनेचे आमदार एकमेकांवर अनेकदा धावून जातात. पण अजित पवार, शरद पवार गटातल्या आमदारांमध्ये तसं कधीही घडत नाही. माध्यमांशी बोलताना सेनेच्या नेत्यांमध्ये जी कटुता दिसते ते राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये दिसत नाही. त्यामुळे राष्ट्रवादीचे दोन गट कधीही एकत्र येऊ शकतात असं सध्या म्हटलं जात आहे. अर्थात या चर्चेत काही तथ्य आहे का हे येत्या काळात कळेलच, पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.